गेले काही वर्षांपासून माणगाव नगरपंचायतद्वारे शहरातील ओला सुका कचरा संकलन करून तो उतेखोल येथे आश्रमशाळेलगत मोकळ्या जागेत डंपिंग केला जात आहे. हाच डंपिंग केलेला प्लास्टिक व अन्य उपद्रवी घटकयुक्त कचरा भीषणतेने जळतोय की जाळला जातोय असे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याचे वास्तव दर्शवणारे चित्र ड्रोनद्वारे टिपले आहे. असा हजारो टन कचरा सतत जळत असल्याने माणगावच्या हवेतील प्रदूषणात मोठी गंभीर वाढ झाली आहे. केवळ कोणी तक्रार केल्यानंतरच अग्निशमन सेवेचा वापर करून पाणी फवारून काम झालं असं समजून पुन्हा तक्रारीची वाट बघण्याची धोरण निष्फळ ठरत आहे. माणगाव शहरातील जवळपास सर्वच प्रभागातील परिसरात गेले काही दिवस एक प्रकारे धुक्यासारखे दिसणारे धुरके हवेत पसरते आणि श्वासातून ते थेट नागरिकांचे फुफ्फुसात जाऊन श्वास कोंडतो. प्लास्टिक जळल्याचा उग्रवास येऊन अस्वस्थ वाटते, जीव गुदमरतो. या परिसरातील लहान मुलांसह अनेकांना सर्दी, खोकला, डोळे झोंबणे, मळमळ अशा प्रकारची लक्षणे प्रकर्षाने जाणवत असल्याचे अनेक जणांकडून तसेच आश्रमशाळेतील शालेय विद्यार्थ्यांकडून बोलले जात आहे.
सर, आपल्याला माहिती आहे की माणगावचा सर्व डम्पिंग म्हणजे जेवढा कचरा तयार होतो तो कचरा आपल्या अगदी शाळेच्या जवळ आणला टाकला जातो. बऱ्याच वर्षापासून टाकला जातो. परंतु आता तुम्ही बघा, आपण आता बाईट चालू आहे तरी ह्या सर्व परिसरामध्ये पूर्ण धूर साचलेला आहे. या धुरीमुळे विद्यार्थी जे आपल्याकडे आहेत ते अतिशय लहान वयोगटातले आहेत, म्हणजे पहिली ते दहावीचे विद्यार्थी आहेत. तर पहिलीचा, दुसरी, तिसरीचा विद्यार्थी अतिशय लहान वयोगटाचा आहे, त्याला इतका त्रास होतो, सर्वच मुलांना त्रास होतो, म्हणजे की अक्षरशः मुलांना उलट्या होणं, त्यांच्या डोळे जळजळ करणं, त्यांचे डोके दुखणं, मळमळ होणं, अशा मोठ्या प्रमाणामध्ये आणि श्वसनाशी संबंधित काही विकार विद्यार्थ्यांना त्यामध्ये आपल्याला जाणवायला लागलेले आहेत. या संदर्भात आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार सर्व शासन यंत्रणेशी केलेला आहे, माणगावशी संबंधित यंत्रणेशी केला आहे, राज्याशी संबंधित यंत्रणांशी पण काही व्यवहार केलेला आहे, प्रत्यक्ष बोलणं झालं आहे. आपल्या सर्व लोकप्रतिनिधींना पण हे गोष्टी सांगून झालेल्या आहेत, परंतु कोणी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. परंतु मागच्या काही 6 महिन्यापासून तुम्ही जर बघत असाल तर आता फक्त शाळाच नाही तर माणगावची जवळजवळ अर्ध माणगाव या त्रासाने त्रस्त आहे. तरीसुद्धा आपल्या सर्व माणगावकरांचं आरोग्य धोक्यात आहे. तरी या विषयामध्ये पाहिजे तेवढी जागरूकता एकतर नागरिकांमध्ये पण नाही आहे आणि शासनकर्त्यांमध्ये पण नाही आहे. त्याच्यामुळे आमची विनंती आहे की जरी आदिवासी विद्यार्थ्यांना त्रास होत असला तरी भविष्यामध्ये आपल्या सर्वांना या गोष्टीचा त्रास होऊ शकतो, त्याची गांभीर्याने सर्वांनी दखल घेतली पाहिजे, अशी आम्ही शाळा आणि संस्थेच्या वतीने विनंती करतो. सर्व प्रशासनाला विनंती करतो, सर्व राज्यकर्त्यांना विनंती करतो, आपले सर्व चालवणारे जे आहेत, त्या आपले सर्व प्रशासन चालवणारे लोक आहेत त्यांनासुद्धा विनंती करतो की त्यांनी या गोष्टीचं गांभीर्याने विचार केला पाहिजे. कारण काय आहे की मुलांबरोबर आपल्या ज्येष्ठ नागरिक जे असतील समजा त्यांनाही याचा खूप त्रास होईल. तुम्ही जर का माणगावचा परिसर बघितला, दत्तनगर बघितलं, एकतानगर बघितलं, जवळजवळ निम्म्या माणगावमध्ये याचा त्रास आहे. आपण आता जरी गेलो तरी दिवस रात्र आता हा धूर पेटवत राहतो आणि कोण पेटवतं असं जर का तुम्ही तिथे बघायला गेलात तर कोणी अंगावर घ्यायला तयार नाही. एक तर जे कचरा टाकायला येतात ते लोक म्हणतात भंगार जमा करणारे जाळतात, भंगार जमा करण्याला विचार लावला ते म्हणतात कचरा टाकणारे जाळतात. आम्ही बऱ्याचदा ह्या गोष्टी आपल्या नगर परिषद असेल, आरोग्य यंत्रणा असेल यांच्या लक्षात आणून दिलेलं आहे. तहसीलदार असतील, आपल्या उपविभागीय अधिकारी असतील यांच्या समवेत पण या विषयामध्ये बैठका झाल्यात, चर्चा झाल्यात, पण ठोस तोडगा या विषयाचा निघाला नाही. त्याच्यामुळे आरोग्याचा विचार करता आपण सर्वांनी याबाबत जागरूक राहिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं सर्वांना. आमची शाळा तर याच्यामध्ये सर्वात जास्त सफर होते.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.